संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू. हे मी तीळ घेतले, हा गूळ आहे, हे शेंगदाणे, चण्याची डाळ आणि वेलची आणि जायफळची पूड आहे. पहिले आपण तीळ मंद आचेवरती भाजून घेऊया.
हे आपण तीळ घातले. तीळ मस्त बारीक गॅसवरच भाजा, मोठ्यावर भाजले की ते लवकर हे होतील, काळे पडतील. जास्त भाजायचे नाहीत आपल्याला. हे बघा, हे आपले तीळ आता भाजून झाले चांगले व्यवस्थित. त्यांचा कलर बघा चेंज झालाय. आता हे आपल्याला काढून घ्यायचे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे, ते पण बारीक गॅसवरच आपल्याला भाजायचे. आपले आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत, ते काढून घ्यायचेत आपल्याला. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हलकीशी चण्याची डाळ भाजायची, एकदम हलकी, ती पण बारीक गॅसवरच भाजून घ्या. तिचा थोडासा हलकासा कलर चेंज झाला की लगेच काढून घ्या ती.
बघा याचा कलर चेंज झाला, आपल्याला काढून घ्यायचे अशी लगेच, काळी झाली नाही पाहिजे डाळ. आता आपल्याला ना पाक तयार करायचा आहे. त्याच्यात ना मी थोडंसं हलकसं 2 चम्मच तूप घालते आणि हा जो आपण गूळ घेतलाय चिरून तो घालून घ्यायचा आपल्याला त्याच्यामध्ये, पण चांगला पाक करून घ्यायचा.
चिमूटभर थोडासा सोडा खायचा, त्याच्याने ना आपले लाडू मस्त असे सुटसुटीत होतात. आणि थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचंय चिमूटभर आणि चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचंय. पाक बघा कसा असा हे झाला, सुटला व्यवस्थित. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये सगळं एक एक करून टाकायचंय. गॅस आपल्याला बंद करायचा आहे आता. त्याच्यामध्ये आता हे पहिले आपण तीळ घालून घ्यायचे. हे मी मिक्सरला थोडेसे फिरून घेतले शेंगदाणे, त्याचा कूट, ही चण्याची डाळ आणि ही वेलची आणि जायफळाची पूड. चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आणि गरमच ह्याच्यामध्ये लाडू आपल्याला वळायचे पटापटा, कारण की जर एकदा गूळ थंड झाला ना की कडक होणार ते लाडू आपले पटापट. म्हणून आपण एकदा मिक्स करून घेऊया आणि लाडू वळायला घेऊया. हे बघा, गरम असेल तोपर्यंतच लाडू वळायला घेऊया आपण. हे बघा, लगेच वळतायत आपले लाडू.
तुम्हाला जशी साईज हवी आहे तशी तुम्ही त्याचे लाडू तुम्ही वळून घ्या. मोठी हवी तर मोठी घ्या. हे बघा, मी काहीच करत नाही, सरळ वळायला घेते. हे बघा, हे बघा, पटापट होणार आहे.